हां, तर सर्व पत्रकारांचं या ठिकाणी आर पी आयच्या वतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे. एक तर आता लोकसभेच्या निवडणुका या मार्चमध्ये जाहीर होतील आणि देशामध्ये एका बाजूला एन डी ए आघाडी, दुसऱ्या बाजूला इंडियाच्या नावाने असणारी अपोजिशनची आघाडी आहे. आणि यावेळेला आमची भूमिका अशी आहे की यावेळेला अब की बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार आणि इंडिया आघाडीच होणार आहे हा. तर अशा पद्धतीनं आमची अत्यंत चांगल्या पद्धतीची नियोजनबद्ध योजना आमची आहे आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. जनता ज्यांच्या बाजूला असते त्यांना सत्ता मिळते. आतापर्यंत सत्तर वर्षापर्यंत काँग्रेस पक्षाला सत्ता मिळाली, त्यांच्यासोबत जनता होती. या वेळेला जरी अपोजिशनचे नेते जरी आम्हाला किती विरोध करत असले तरी जनता आमच्यासोबत आहे असा आम्हाला विश्वास आहे. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या देशामध्ये अत्यंत चांगला विकास झालेला आहे. विकासाच्या दिशेने देश पुढे जातो आहे. अनेक नॅशनल हायवे जे आहेत ते अत्यंत चांगले झालेले आहेत. अनेक जे मोठे मोठे मार्ग आहेत ते झालेले आहेत. जनधन योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, आवास योजना आहे, आयुष्मान भारत योजना आहे, मुद्रा योजना आहे, स्टार्टअप इंडिया आहे, मेक इन इंडिया आहे, एम एस एम ई आहे, खादी ग्रामोद्योग आहे, मागासवर्गीय डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, आदिवासी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे. अशा अनेक माध्यमातून लोकांचा विकास करण्याचा प्रयत्न आपल्या सरकारचा आहे. आणि त्यामुळं आमचं जे सरकार आहे हे जनतेसाठी काम करणारं सरकार आहे. आमचं सरकार भ्रष्टाचाराला कठोर विरोध करणारं सरकार आहे. भ्रष्टाचार करणारा किती मोठा असला तरी ब कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बाजूला जनता आहे. आपण पाहिलेलं आहे की मध्यंतरी छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तीन राज्यामध्ये बी जे पीचं सरकार येणार की नाही अशा पद्धतीचा प्रश्न होता. पण त्या ठिकाणी तिन्ही ठिकाणी बी जे पीचं एन डी एचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे, जनता आमच्या बाजूला आहे आणि जनता आमच्या बाजूला असल्यामुळं आम्हाला कुणाची भीती अजिबात नाही. त्यामुळं आम्हाला नाही कुणाची भीती. त्यामुळं आमच्या हातामध्ये येणार आहे दोन हजार चोवीसची सत्ता आमच्या हाती. त्यामुळं सत्ता आमच्या हातामध्ये येणार आहे. आणि दलित, आदिवासी, O B C, general category, दिव्यांगजन, महिला, युवा, गरीब, किसान या सर्वांना घेऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि त्यामुळं विरोधकांनी किती कांगावा केला तरी त्यांना यावेळेला तेवढं यश मिळणार नाही. महाराष्ट्रामध्ये जी आमची महायुती आहे ही महायुती महाविकास आघाडीला हरवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनं आमचं काम सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, अनेक चांगले निर्णय होत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातील जनता जी आहे ती आमच्या बाजूला राहील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. रिपब्लिकन पक्षाने महाराष्ट्रामध्ये आम्हाला दोन जागा मिळाव्यात अशा पद्धतीची मागणी सूचना केलेली आहे. ज्यावेळेला लोकसभेच्या संबंधामध्ये चर्चा होईल त्यावेळेला आर पी आयला कोणत्या जागा सोडायच्या या संबंधामध्ये चर्चा होऊ शकेल आणि त्यासाठी नक्कीच आमचा प्रयत्न सुरू आहे. शिर्डीमध्ये उभं राहण्याची माझी इच्छा असली तरी अजून काही निर्णय झाला नाही. मी एकदा दो दोन हजार नऊमध्ये हरलो होतो, त्यामुळे माझी इच्छा आहे, पण या या ठिकाणी सदाशिव लोखंडे आमचे मित्रच आहेत, एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते आलेले आहेत, ते सिटिंग खासदार आहेत, त्यामुळे चर्चेअंती त्या संबंधात निर्णय होऊ शकेल. त्यामुळं माझी राज्यसभा जी आहे दोन हजार सव्वीसपर्यंत आहेच आहे, त्यामुळं मला जर संधी मिळाली तर मी त्यासाठी उत्सुक आहे, एवढीच भूमिका या ठिकाणी मी मांडतो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो आहे हा पक्ष देशभरामध्ये वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. आसाममध्ये एक आता एक जवळजवळ संविधान सन्मान रॅली नावाचा एक कार्यक्रम अठ्ठावीस फेब्रुवारीला आयोजित करण्यात आलेला आहे आसाममध्ये आणि त्या ठिकाणी हिमंता बिस्वा शर्माजी जे आहेत ते तिथले मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणार आहेत. अनेक ठिकाणी आमचे कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे देशभरामध्ये पक्ष वाढवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. बाबासाहेबांचा पक्ष चालवणं हीच माझी भूमिका आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी माझा निळा झेंडा घेऊन माझ्या पक्षाची अस्मिता, माझ्या पक्षाचं अस्तित्व हे टिकवून मी त्या ठिकाणी अलायन केलेले आहे. काँग्रेससोबत असतानाही मी तीन वेळेला लोकसभेमध्ये निवडून आलो होतो, त्यावेळेला मी कधीही त्यांचं सिम्बॉल घेतलं नव्हतं, मी माझ्या सिम्बॉलवरती निवडून आलो होतो. त्यामुळं अलायन्स जो आहे तो अलायन्स पार्टनर म्हणून आम्ही बी जे पीसोबत आहोत, एन डी एमध्ये आम्ही आहोत. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एक खासदार नसतानाही मला नरेंद्र मोदी यांनी मंत्रिपदाची संधी दिलेली आहे आणि देशभरामध्ये पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, देशभरामधल्या दलित, O B C, D N T, दिव्यांगजन, ट्रान्सजेंडर, अनाथ अशा सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी आमचा आमच्या मंत्रालयाचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे चाललेलो आहोत.
दोन हजार चोवीसला तुम्ही इच्छुक असल्याचं अनेक वेळा माध्यमातून सांगितलं, शिर्डीतून इच्छुक आहे. या संदर्भात भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाशी तुमची काही चर्चा झाली आहे का?
नाही, चर्चा अजून काही झालेली नाही आहे, पण तसे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील, मधुकरराव पिचड यांच्यासोबत पूर्वी चर्चा झालेली होती आणि एकनाथ शिंदे येण्याच्या अगोदर या ठिकाणी आमची चर्चा झाली होती, पण आता थोडी टेक्निकल अडचण आहे, चर्चेअंती त्याच्यातून मार्ग कसा काढायचा त्या संबंधामध्ये वरिष्ठ निर्णय घेतील. त्यासाठी जर मला संधी मिळाली तर मी उत्सुक आहे, एवढीच माझी भूमिका आहे.
जागा वाटपात ही जागा भाजपच्या कोट्यात जाण्याची शक्यता सध्या आहे, त्या दृष्टीने तुमची काही तयारी आहे का?
आता भाजपच्या कोट्यामध्ये गेली तर त्या ठिकाणी मी उमेदवार असू शकतो. म्हणजे भाजपबरोबर मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे आणि आता जागा वाटप होत असताना या तेरा ज्या सिटिंग जागा माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले खासदार आहे त्यांचा क्लेम त्या ठिकाणी असू शकतो, पण त्याच्यातून मार्ग जर निघाला तर त्यासाठी माझा प्रयत्न आहे.
भाजपच्या एका आमदारानं आज पोलीस ठाण्यातच गोळीबार केला, ती घटना समोर आली. कसं पाहता या घटनेकडे तुम्ही? एका आमदाराने असं वागणं?
मला वाटतं की आता एक तर काय जमिनीच्या वादातून उल्हासनगरमध्ये आपले गणपत गायकवाड नावाचे आमदार आपले कल्याणचे बी जे पीचे आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या ग्रुपचे गणेश गायकवाड गायकवाड ते गायकवाड आहे, तर त्यामध्ये काय जमिनीचा वाद होता आणि त्या वादातून जे काय झालेलं आहे ते काय बरोबर नाही आहे. आमदारांनी गोळीबार करणं आणि ते पोलीस स्टेशनमध्ये ही घटना गंभीरच आहे. त्याची पोलीस चौकशी करतील आणि जे कायदेशीर कारवाई आहे ती त्यामध्ये होईल.
राज्यातील राजकारणाच्या हालचाली जर बघितल्या तर प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचितला जवळ करण्यासाठी अनेक पक्ष सरसावलेले दिसून येतात.
आता वंचित आघाडी जी आहे, बहुजन वंचित आघाडी, प्रकाश आंबेडकर आमचे आदरणीय नेते आहेत, बाबासाहेबांचे नातू आहेत, आमच्यासाठी ते ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांची ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाची ताकद आहे, त्यांची ताकद आहे. तर आता ते आघाडीमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत की नाही मला माहीत नाही आहे, पण त्यांनी अनेक वेळेला सांगितलं की मी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, मी शिवसेनेसोबत आहे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत ते आहे. त्यामुळे त्यांना आघाडीमध्ये घेतील का नाही सांगता येत नाही आणि ते जातील का नाही ते सांगता येत नाही आहे. त्यामुळं काय करायचं असेल त्यांना ज्या ठिकाणी जायचं असेल त्यांना तो अधिकार आहे. महाविकास आघाडीवर त्यांना घ्यायचं असेल तर त्यांना घ्यायला हरकत नाही, परंतु माननीय प्रकाश आंबेडकरांनी मांडलेला जो फॉर्म्युला आहे, बारा बारा जागांचा जो फॉर्म्युला आहे, चार पक्षांनी बारा बारा जागा अशा अठ्ठेचाळीस जागा वाटून घ्याव्या, तर त्यांचा प्रस्ताव तर चांगला आहे, त्याचा विचार महाविकास आघाडीने करावा.
मात्र वंचित जर महाविकास आघाडीत गेली तर त्याचा महायुतीला किती फटका बसेल?
महायुतीला फटका बसणार नाही. म्हणजे महायुतीचे मतदार आहे ते आमच्यासोबत आहेतच आहे. जरी प्रकाश आंबेडकर जरी त्या महाविकास आघाडीमध्ये गेले तरी आम्हाला काही फारशी अडचण येणार नाही आहे, कारण त्यांची मतं जी आहेत ती त्यांची मतं त्यांना जरी मिळाली तरी आमच्याकडे निवडून येण्यासारखी मतं भरपूर आहे. त्यामुळं आणि माझा पक्ष जो आहे दलित मतं आहे, सगळीच दलित मतं त्यांच्यासोबत आहेत असं म्हणता येणार नाही आहे. त्यामुळे माझ्या पक्षासोबतही दलितांची मतं मोठ्या संख्येनं आहे, त्यामुळं ती मतं त्यांना मिळतील महा आपल्या महायुतीला मिळतील आणि महायुतीला चांगलं यश मिळेल अशी आपली अपेक्षा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदामध्ये आणि एकोणीसमध्ये आपण पाहिलेलं आहे की रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत असल्यामुळं त्यांना चांगल्या जागा मिळाल्या होत्या.
ही आघाडी आघाडी मी नाही, मी मानत नाही मी इंडिया आघाडीमध्ये आहे. मी सध्या फक्त शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी सोबत आहे, कारण काँग्रेसकडून तसं बघितलं तर सन्मानाने अजून अजूनपर्यंत प्रकाश आंबेडकरांना बोलावलं नाही.
बोलवलं नाही म्हणजे आता एकतर काय करायचं, त्यांना प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही तो निर्णय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी घ्यायचा आहे आणि उद्धव ठाकरे यांनी त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. एकतर प्रकाश आंबेडकर हेच म्हणतायत की मी शिवसेनेसोबत आहे, उद्धव ठाकरेंसोबत आहे, तर ते एक टेक्निकल अडचण त्या ठिकाणी आहे. त्यामुळं जोपर्यंत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीला पाठिंबा देणार नाही तोपर्यंत ते त्यांना त्यामध्ये घेतील असं वाटत नाही आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर हे मला वाटतं की स्वबळावर लढतील अशी असं वातावरण दिसतंय.
काँग्रेसच्या भूमिकेबद्दल प्रकाश आंबेडकर समाधानी नाहीये. तुम्ही देखील काँग्रेसमध्ये होता, तुमचा काय अनुभव काँग्रेस सोबत राहिला?
माझा काँग्रेससोबत अनुभव, मी ज्यांच्यासोबत असतो त्यांच्याबरोबर माझा अनुभव तर चांगला आहे. मी आता काँग्रेससोबत होतो, मला तीन वेळेला खासदार म्हणून निवडून आणण्यामध्ये काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा वाटा आहे. त्यामुळं माझे संबंध त्यांच्याशी चांगले होते. पण मला ते शिर्डीमध्ये हरवण्यात आलं. मला यू पी ए फर्स्टमध्ये मला मंत्रिपद दिलं नाही, मी पंढरपूरला निवडून आलेलो असताना. आणि एकूणच कार्यकर्त्यांमध्ये थोडी नाराजी होती. आणि त्यावेळेला ज्यावेळेला मी बाळासाहेब ठाकरे यांना दोन हजार अकरामध्ये भेटलो होतो त्यावेळेला त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी गेल्यानंतर बाळासाहेबांनी माझ्यासमोर हा प्रस्ताव ठेवला की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. आणि त्यानंतर मी जवळजवळ आठ नऊ महिने महाराष्ट्रातले जे आंबेडकरी विचारवंत आहेत, प्राध्यापक आहेत, डॉक्टर्स आहेत, पत्रकार आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत माझे, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि मला सर्वांनीच पॉझिटिव्ह अशा पद्धतीची रिस्पॉन्स दिला आणि त्यामुळं मी पुढचं पाऊल उचललं. त्यामुळं मी नरेंद्र मोदींच्या सोबत आल्यानंतर किंवा बी जे पीसोबत आल्यानंतर त्यांनी निर्णय अत्यंत चांगले घेतलेले आहेत. सव्वीस नोव्हेंबरचा जो दिवस आहे तो देशभरामध्ये संविधान दिवस म्हणून पाळला जातोय. काँग्रेसच्या कधी लक्षात आलं नव्हतं. काँग्रेसने कधी बाबासाहेबांचा ते संविधानाचे शिल्पकार असतानाही त्यांनी कधी बाबासाहेबांचा फोटो सेंट्रल हॉलमध्ये लावला नव्हता. बाबासाहेबांना भारतरत्न दिला नव्हता, तो व्ही पी सिंगांच्या काळामध्ये देण्यात आला. त्यामुळं तो काँग्रेस पक्षाला इजीचं सत्ता मिळत होती, त्यामुळं त्यांचं काय इकडं फारसं लक्ष नव्हतं. आणि अलीकडे काहीतरी सुधींद्र कुलकर्णी नावाचे विचारवंत आहे, त्यांनी एक चुकीची भूमिका मांडलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पेक्षा संविधानामध्ये नेहरूंचा जास्त वाटा आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की नेहरूंचा वाटा नाही असं आमचं म्हणणं नाही आहे. नेहरूंचाही वाटा आहे, राजेंद्र प्रसाद यांचाही वाटा आहे. त्यामध्ये जे जे संविधान सभेमध्ये सगळे खासदार होते तर त्या त्यांचा वाटा आहे, परंतु संविधानाचं नाव घेतलं की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुढे येतं आणि आपल्याला माहीत आहे की सुप्रीम कोर्टामध्ये बाबासाहेबांचा स्टॅच्यू लावण्यात आलेला आहे आणि कायद्याशी आणि संविधानाशी बाबासाहेबांचा होता संबंध होता. चंद्रचूड जे त्या ठिकाणचे मुख्य न्यायाधीश आहे, चीफ जस्टिस आहे, त्यांना मी मध्यंतरी भेटून आलो. मी पंचवीस तारखेला त्यांना भेटलो, मी तिथं जाऊन पुतळ्याला भेट दिली, पुष्पहार अर्पण केला. तर अशा पद्धतीनं काँग्रेस पक्ष जो आहे हा नेहरूंना नेहरूंचं योगदान आहे, बाकीच्या कामामध्ये आहे ते सांगा, संविधानामध्ये बाबासाहेबांच्यापेक्षा जास्त योगदान होतं असं म्हणणं हास्यास्पद आहे. त्यामुळं काँग्रेस पक्ष जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल फार चांगला विचार करत नव्हता. त्यांनी बाबासाहेबांना एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस हरवलं होतं. काजरोळकर नावाच्या दलित नेत्याच्या नेत्याला पुढं करून बाबासाहेबांना हरवण्यात आलं होतं. भंडाऱ्यामध्ये चोपन्नमध्ये बाबासाहेबांना बोरकर नावाच्या महार समाजाच्या माणसाच्या वतीनं हरवण्यात आलं होतं. त्यामुळं काँग्रेस पक्षाची भूमिका बाबासाहेबांच्याबद्दल संशयक आहे. त्यामुळं दलित जनतेला माझं आव्हान आहे की आज जरी का काँग्रेस पक्ष म्हणत असला की संविधान संविधान वगैरे, संविधान बदललं जाणार आहे, संविधान बदललं जाणार आहे, संविधान बदलण्याची हिंमत कोणामध्ये नाही. संविधान बदलण्याचा विषयच येत नाही आहे. संविधानामध्ये तर पार्लमेंटलाच अधिकार देण्यात आलेले आहे की तुम्हाला एखादा कायदा नवीन करायचा असेल, त्याचा महिलांचा जो रिझर्वेशनचा कायदा झाला, असे अनेक कायदे नवीन झालेले आहेत, नवीन जुन्या कायद्यांमध्ये अमेंडमेंट झालेले आहे, तो अधिकार पार्लमेंटला आहे. त्यामुळं संविधान बदलणार आहे ती फक्त अफवा आहे. दलित समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि मी दलित समाजाला मी एवढंच सांगू इच्छितो की संविधानाला अजिबात हात लागणार नाही. संविधानाला हात लागला तर मी माझं मंत्रिपद सोडून देईन. मी माझ्या मंत्रिपद जे आहे ते माझं संविधानासाठी मंत्रिपद आहे, बाबासाहेबांच्या मिशनसाठी माझं मंत्रिपद आहे. त्यामुळं संविधानाला अजिबात हात लागणार नाही असा मला विश्वास आहे. आणि जर अशी कधी वेळ आली तर मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याशिवाय राहणार नाही.
अडवाणींना आज भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला, कसं पाहताय?
हा, तर आता अडवाणींना अडवाणींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता अडवाणींचं जे योगदान आहे ते बी जे पीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बी जे पीला अटलजीच्या काळामध्ये सत्तेमध्ये आणण्यामध्ये अटलजीचा वाटा आणि अडवाणींचा वाटा होता आणि ते सिनियर असणारे नेते आहे, त्यामुळे त्यांना भारतरत्न देण्याचा निर्णय झालेला आहे. तिकडे बिहारमध्ये कर्पूरी ठाकूर जे होते, तिथले मुख्यमंत्री होते, सोशलिस्ट नेते होते, त्यांना भारतरत्न देण्यात आलेला आहे. त्यामुळं अडवाणींना दिलेलं आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांसाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही मागणी अनेक वर्षापासून ती पूर्ण होताना दिसत नाहीये.
ते अनेकांची मागणी आहे, अनेकांची मागणी आहे.
आमचा प्रयत्न असा आहे की आपले महात्मा फुले आणि अण्णाभाऊ साठे यांनाही मिळावं अशी लोकांची मागणी आहे आणि ते मी मोदी साहेबांच्या कानावर घालणार आहे. पुढच्या वर्षी तरी आमची सत्ता आल्यानंतर त्यांनाही भारतरत्न मिळावा मरणोत्तर अशी आमची मागणी आहे.
जिनांच्या कबरीवर ज्यांनी फुलं वाहिले त्यांना भारतरत्न दिला जातो अशी टीका जी आहे ती प्रकाश आंबेडकरांनी केली.
ठीक आहे, टीका करण्यास सगळ्यांना अधिकार आहे. कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरती जिना हे तसे आपल्या देशामध्ये होते. सांगितलं नाही का आता? काय काय सांगायला आपलं काय ऐकत नाही काय सांगितलं. तर आता जिना जे होते ते ज्यावेळेला युनायटेड इंडिया होता, स्वातंत्र्याच्या अगोदर पाकिस्तान, बांगलादेश आपल्या इंडियामध्येच होता, भारतामध्येच होता. आता नंतर ज्यावेळेला जिनांची मागणी होती की ज्या ठिकाणी मुस्लिम पॉप्युलेशन मोठं आहे पाकिस्तानमध्ये, तर आम्हाला पाकिस्तान वेगळा द्या, तर आता तो त्यावेळेला देण्यात आला होता. आणि जिना हे तसे आपले इंडियामध्येच होते, इंडियाचे ते भारताचे ते खासदार होते, मंत्री होते. त्यामुळं आता त्यांनी कधी वाहिले असतील ठीक आहे, त्यामध्ये पण मतभेद असू शकतात. पण एक मोठं मन करू जरी अडवाणीजी हिंदू असले तरी मुस्लिम समाजाला सुद्धा त्या ठिकाणी न्याय द्यावा किंवा अशा भावनेने त्यांनी ती फुलं वाहिली असती. जसं आता राम मंदिराचा विषय जो आहे तो राम मंदिर आता पाचशे वर्षानंतर त्या ठिकाणी राम मंदिराची उभारणी झालेली आहे आणि त्याचं निमंत्रण जे आहे ते आमच्या बौद्ध भिक्खूंना होतं, मुस्लिम मौलानांना होतं, शीख धर्मगुरूंना होतं, जैन धर्मगुरूंना होतं, ख्रिश्चन धर्मगुरूंना होतं, सगळ्या धर्माचे धर्मगुरू त्या ठिकाणी होते. आणि मलाही रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मलाही निमंत्रण होतं आणि मी त्या ठिकाणी गेलो. आता मी सगळ्या ठिकाणी फिरत असताना गावागावामध्ये मला अनेक वेळेला लोक मंदिरामध्ये घेऊन जातात. याचा अर्थ मी बौद्ध आहे म्हणजे मी लगेच हिंदू झालो असं अजिबात नाही आहे. हिंदू माणूस आमच्या बुद्ध विहारामध्ये आला म्हणजे लगेच तो बुद्ध झाला असं अजिबात नाही आहे. अनेक नेते बुद्ध मंदिराच्या उद्घाटनाला येतात, बाबासाहेबांच्या जयंतीला येतात, आम्ही शिवजयंतीला जातो. हाच बंधुभाव जो आहे तो बाबासाहेबांच्या संविधानाने शिकवलेला आहे, सर्व धर्म समभाव. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की देशाचं संविधान हे सर्वांसाठी आहे. या देशाचा जो जो नागरिक आहे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी संविधानाने स्वीकारलेली आहे आणि सत्तेवर येणाऱ्यांनी सगळ्यांचं संरक्षण करण्याचं काम त्यांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आणि हिंदू समाज हा आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळं असं सर्व धर्म समभाव मजबूत करणं ही आपल्याला नितांत आवश्यकता आहे.
नाही, छत्रपती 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 शिवाजी महाराजांचे वंशज आहेत छत्रपती शाहू महाराज, यांना राज राज्यसभेवर बिनविरोध पाठवा अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. मात्र मागच्या वेळी ज्यावेळेस संभाजीराजेंचं नाव राज्यसभेसाठी चर्चेत होतं त्यावेळेस शिवबंधन बांधण्याची अट जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाने घातली होती. मग आता ते छत्रपती शाहू महाराजांसाठी अशा प्रकारची मागणी करतात कितपत योग्य मागणी त्यांची आहे?
मला वाटतं ती मागणी ही अत्यंत चुकीची मागणी आहे. राजे जे आपल्या शाहू महाराजांना राज्यसभेवरती आले तर आम्हाला आनंद आहे, त्यांच्याशी आमचे संबंध अत्यंत चांगले आहे. आणि संभाजी राजेंना बी जे पीनेच राज्यसभेवर घेतलेलं होतं, याची आठवणसुद्धा आम्ही संजय राऊतांना करून देतो. आणि जर तुम्हाला शाहू महाराजांना घ्यायचं असेल तर तुमच्या वतीनं घ्या, पण तुमच्यामध्ये तेवढी ताकद नाही आहे, तेवढे आमदार तुमच्याकडे अजिबात नाही आहे, त्यामुळं तुम्ही काय ते करू शकत नाही. पण नक्की पुढच्या वेळेला असा काही विचार बी जे पी करू शकेल, मी बी जे पीच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर नक्की गोष्ट घालेन आणि शाहू महाराजांना जर त्याची संधी मिळाली तर चांगली गोष्ट आहे.
एकनाथ एकनाथ शिंदे आधी सत्तेत आले, त्या पाठोपाठ आता अजित पवार सुद्धा महायुतीत सहभागी झाले, त्यामुळे कुठेतरी आता जागा वाटपाचा प्रश्न महायुतीत मोठ्या प्रमाणात सुरू.
मला असं वाटतं की जसं महाविकास आघाडीमध्ये अनेक अडचणी आहेत तशा आमच्या महायुतीमध्ये तेवढ्या अडचणी येणार नाही आहे. आणि जागा वाटप जी अत्यंत सनदशीर मार्गाने त्या ठिकाणी होणार आहे आणि अंडरस्टँडिंग होणार आहे, त्यामुळे आमच्यामध्ये काय अनेक जागांवर काय फारसा वाद होईल असं मला वाटत नाही आहे. त्यामुळं आम्ही सामोपचाराने सगळ्या जागा वाटपाचा निर्णय घेणार आहोत आणि जागा वाटपामध्ये कसली अडचण येणार नाही.
आरक्षणामधून एकीकडे ओबीसी समाज, दुसरीकडे मराठा समाज एका समोर एक उभे राहिले. शासनाने ज्या राव केलं त्या विरोधात ओबीसी एल्गार सभा देखील नगरमध्ये पार पडते. हे समाज एकमेकांसमोर आता आरक्षणामुळे उभे टाकले, कसं ही विषमता कसं बघतो तुम्ही?
एकतर मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते मराठा समाजाचं आरक्षण हे सगळ्या मराठ्यांना असं नाही आहे. ज्या मराठा समाजातल्या कुटुंबांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना फायदा मिळणार आहे. ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण हे त्या धर्तीवरतीच आहे, क्रिमिनलची पद्धत त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्येच आहे त्यांनाच ते आरक्षण मिळते, सगळ्या ओबीसीना मिळत नाही आहे. त्यामुळं आता हे जे आरक्षण आहे ते पन्नास लाख नोंदी ज्या कुणबी म्हणून ज्या आढळल्या, तर आता मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ते मिळालं पाहिजे, जर ते कुणबी आहे तर त्यांचे नातेवाईक कुणबी असतील. तर तो निर्णय माननीय एकनाथ शिंदे यांच्या सरकारने घेतलेला आहे की त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही ते देणार अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. पण त्यामुळे ओबीसीमध्ये नाराजी आहे. ओबीसी समाजाचं म्हणणंच हे आहे की आम्हाला आम्ही बावन्न टक्के आहोत, आता नक्की किती आहोत हे सेन्सरशिवाय कळणार नाही आहे. पण कालेलकर कमिशननी जो पूर्वी अभ्यास केलेला होता त्या अभ्यासांती देशामध्ये बावन्न टक्के ओबीसी असावे किंवा ते असतील अशा पद्धतीचा अंदाज त्यांचा होता.
आणि त्यामुळं ओबीसींना ज्या वेळेला आरक्षण देण्याची वेळ आली, व्ही पी सिंग यांच्या काळामध्ये ज्या वेळेला निर्णय झाला त्यावेळेला पन्नास टक्केच्या पुढं जाता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, त्यामुळं त्यांना सत्तावीस टक्केवरती थांबावं लागलेलं आहे. त्यामुळं आता माझ्या मंत्रालयाकडे एक विषय आहे की आम्ही रोहिणी कमिशनला नेमलं होतं आणि जे सत्तावीस टक्केमध्ये जे ओबीसी आहे त्याच्यामध्ये भटकी विमुक्तता आहे आणि भटक्या विमुक्तांचा जो रिपोर्ट आहे बाळकृष्ण रेणके कमिशन आणि विधाते कमिशन, नंतर विधाते त्याचे चेअरमन झाले होते, तो रिपोर्ट आमच्या मंत्रालयाकडे आलेला आहे आणि त्या रिपोर्टप्रमाणे रोहिणी कमिटी नेमण्यात आलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं डी एन टीचं असं आहे की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. त्याचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमलेली होती आणि त्याचा रिपोर्ट हा राष्ट्रपतींकडे सादर करण्यात आलेला आहे. तर आता त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर त्यामध्ये कॅटेगरायझेशन करण्याच्या संबंधामध्ये आमचं मंत्रालय विचार करतंय. त्यामध्ये दोन किंवा तीन भाग करू त्यांना आरक्षण दिलं तर त्या सगळ्या जातींना त्याचा फायदा होऊ शकेल. आणि तामिळनाडूमध्ये जवळजवळ एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना इथं सांगितलेलं आहे की तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये ओबीसीचं आरक्षण तीस टक्के आणि वीस टक्के असे दोन ग्रुप त्याच्यामध्ये आहे आणि अठरा टक्के शेड्यूल कास्ट आणि एक टक्के शेड्यूल ट्राईब असं आरक्षण आहे. त्यामुळं जसे दोन कॅटेगरी त्या दोन ग्रुप त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसं मराठा समाजालाही जर ओबीसी म्हणून जर वेगळी कॅटेगरी केली तर सगळ्या मराठ्यांचा त्यामध्ये समावेश होऊ शकेल. आता फक्त पन्नास लाख आणि त्याच्या नातेवाईकांनाच मिळण्याचा निर्णय झालेला आहे, तर तसा विचार होऊ शकेल. पण आता त्या त्यांच्या नातेवाईकांना मिळाल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन त्यांनी थांबवलेलं आहे आणि सरकारने पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता ओबीसी नाराज आहेत, पण त्यांना समजावून सांगू आम्ही.
उद्धव ठाकरे कोकणच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी घराणेशाहीवर टीका केली आहे की माझ्या घराण्यावर घराणेशाहीवर टीका केली जाते, मात्र तटकरेंच्या घरात घराणेशाही आहे. भाजपतही अनेक लोक आहेत त्यांच्या घरात घराणेशाही आहे, मग घराणेशाही माझी का आवडत नाही?
नाही, मला वाटतं उद्धव ठाकरे यांनी अशी टीका करणं योग्य नाही आहे. घराणेशाहीवर टीका करताना त्यांनी आपल्या मुलालाही त्यांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं ते मुख्यमंत्री असताना, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं घराणेशाहीचा अशा पद्धतीचा आरोप करण्याचा त्यांना ते करतायत आरोप ठीक आहे, पण त्यांचा मुलगाही याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये होता, त्यामुळं घराणेशाहीचा विषय नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी निवडून येण्याची जी मेरिट आहे, कोण त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी अशा पद्धतीने काही तिकीटं दिली तर जातात. त्यामुळं मला असं वाटतं की बाकी या लोकांवर घराणेशाहीचा आरोप करणं योग्य नाही असा सल्ला त्यांना आमचा आहे.
नितीश कुमार भाजपला सोडून गेले होते, ते पुन्हा भाजप बरोबर आले. उद्धव ठाकरे सुद्धा सोडून गेले. ते जर उद्या येण्याची इच्छा असेल तर तुम्ही मध्यस्थी करा.
नाही, उद्धव ठाकरे आले तर त्यांचं तर स्वागतच आहे. म्हणजे आम्ही तर त्यांना जर सोडलं नव्हतं, त्यांनी आम्हाला सोडलेलं आहे. उद्धवजींनी आमच्यासोबत राहून सरकारमध्ये त्यांनी सुरुवातीला म्हणजे मॅन्डेट असाच होता, एकशे पाच जागा, एकशे तीन जागा बी जे पीच्या, दोन जागा त्यामध्ये आर पी आयच्या आहेत, त्या कमळावर आल्या होत्या, परंतु दोन जागा पाच जागा आम्हाला त्या दिल्या होत्या आणि आमचं सिम्बॉल नसल्यामुळं आम्ही कमळ घेऊन लढलो होतो. त्यामध्ये दो दोन जागा आर पी आयच्या आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या जागा ज्या छप्पन होत्या, तर त्याच्यामधल्या चाळीस लोक जे आहेत ते आता एकनाथ शिंदेसोबत आलेले आहेत. त्यामुळं जर उद्धवजींनी जायलाच नको होतं, उद्धवजींनी जायलाच नको होतं, नितीश कुमारांनी जायलाच नको होतं, पण ते पुन्हा आलेले आहे आणि येणाऱ्यांचं स्वागत आहे, आमचे दरवाजे उघडे आहेत. त्यामुळे उद्धवजी जर आले तर नक्की त्यांचं तर स्वागत आहे. आणि त्यांनी एकट्याने राहून काही उपयोग नाही, सगळे आमदार इकडे आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी आमदारांसोबत त्यांनी यायला पाहिजे होतं, परंतु ते काही आले नाही आहे. पण ते आज नाही तर उद्या ते नक्की येतील, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कंटाळून उद्धव ठाकरे नक्की त्यांना सोडतील असा मला विश्वास आहे.